लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्तालयाने गुन्हेगारांची हिटलिस्ट तयार केली आहे.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था यांच्या दृष्टिकोनातून प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई ज्यांच्यावर करण्यात आली आहे अशी आरोपींची यादी तयार करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्याने 69 तडीपार प्रस्तावित तडीपार प्रकरण बनवली जात आहे. त्याचबरोबर एकूण 43 इसम सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुव्यवस्थेत धोका आहे अशा 43 MPDच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या स्पेसिफिक अर्थात तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो तो CrPC 144(2) 144(3) नुसार 35 लोकांची यादी तयार करण्यात आली आहे. याशिवाय ज्यांच्या नावावर 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे आहेत आणि मागील 5 वर्षाच्या काळात किंवा मागच्या काही इलेक्शनच्या काळात ज्या लोकांच्या विरोधात CrPC कलम 107, 110 करण्यात आला आहे अशा 1045 इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आली आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली आहे.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रस्तावित प्रतिबंधक कारवाई ज्यांच्यावर करायची आहे अशा आरोपींची यादी तयार करण्यात आलेली आहे, अशा इसमांची यादी तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने 69 तडीपार प्रस्तावित तडीपार प्रकरणं बनवली जात आहेत. त्याचबरोबर एकूण 43 इसम जे सार्वजनिक सुव्यवस्थेत किंवा सामाजिक सुरक्षेस धोका आहेत अशा 43 इसमांविरोधात MPDAच्या कारवाया प्रस्तावित करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या स्पेसिफिक कालावधीमध्ये तात्पुरत्या कालावधीसाठी प्रतिबंधक आदेश ज्यांना बजावला जातो CrPC 144(2), 144(3) नुसार अशा 35 लोकांची यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि या व्यतिरिक्त ज्यांच्या नावावर 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे आहेत मागील 5 वर्षाच्या काळात किंवा मागच्या काही इलेक्शनच्या काळात अशा लोकांच्या विरोधात CrPC कलम 107, 110च्या कारवाई करण्यात येणार आहेत. अशी एकूण 1045 इसमांची यादी सोलापूर शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आलेली आहे.